नमस्कार मंडळी, आम्ही आलोय आता चांदवड देवस्थान रेणुका माता मंदिराकडं. पाऊस भरपूर सुरू आहे बघा.
पाच मिनिटापूर्वी जोरदार पाऊस झालेला आहे इथं. इथं पार्किंग केली आता गाडी आपली.
आधी आणि आम्ही आलोय इथं आता. चला बघूया, देवस्थानाकडे चाललोय आपण.
आता समोर जायचं आहे आपल्याला. ट्रॉफिक बघा, हायवे हा हा क्रॉस करून आपल्याला जायचं आहे आता. प्रवेशद्वार मातेचं हायवेला खेटून येते. आज सहावी माळ, प्रचंड गर्दी आहे आज, सहावा दिवस नवरात्रीचा. भरपूर दुकानं आले यावर्षी, खेळण्याचे, प्रसादाचे, कॉस्मेटिक, भरपूर दुकानं आहे. विजा चमकताय बघा समोर. पाऊस भरपूर सुरू झाला आहे. हे आता नवीन प्रवेशद्वार बनवलं आहे, इथून आतमध्ये जायचं आहे आता आपल्याला. आधी आणि शिवन्या उभी आहे आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा, खूप छान विद्युत रोषणाई केलेली आहे, आपण बघू शकता. वरच्या बाजूने बघा, खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर.
गर्दी
हे देवस्थान खूप जागृत देवस्थानापैकी एक आहे आणि आम्ही नेहमी इथं येत असतो. इथे डाव्या बाजूला प्रसादाचे पेढे वगैरे मिळतात, ओटी भरण वगैरे इथं या बाजूलाच मिळतं. देवीला पूजेचे साहित्य सर्व. आता आपण चाललो आहे तर इथून गेल्यानंतर डाव्या बाजूला इथं चप्पल बूट काढतात, हात पाय धुवून मग आतमध्ये प्रवेश केला जातो.
नाही का?
हे बघा, इथे या डाव्या बाजूला, इकडे या बाजूला जायचं.
हे प्रवेशद्वार आहे, पण आता इथून एंट्री नाही आहे. आपल्याला फिरून तिकडून त्या बाजूने यावं लागणार आहे. इथून बंद आहे. हा परिसर आजूबाजूचा. ही दीपमाळ आहे आणि त्याला विद्युत रोषणाई केलेली आहे. ही देवीला नारळ वगैरे फोडण्यासाठी जागा आहे त्या बाजूला.
येते ना.
जान्हवी, सानू आणि मी, श्रद्धा त्या साईडला, भारती, मामी, रिद्धी, सिद्धी आणि राम आणि आदी, आम्ही एवढे सर्व आलो आहे. ही मम्मी. इथं पत्र्याचं हे बनवलेलं आहे, पाऊसच लागू नये म्हणून यासाठी. आणि इथं हा सेल्फी पॉईंट आहे सेल्फी काढण्यासाठी. आता हे बघा, असं जायचं आहे आपल्याला, असं फिरून आणि त्या बाजूला गेल्यानंतर इथं डाव्या बाजूने जाऊन तुम्हाला ते पाठीमागं प्रवेशद्वार दाखवलं, तिथपर्यंत जायचं आहे. प्रचंड गर्दी असल्यामुळं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. लाईव्ह दर्शन बाहेर स्क्रीनवर लावलेलं होतं. सर्वांनी फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले आणि सुंदर असा परिसर बघून आम्ही निघालो. देवीचं दर्शन झालं नाही, पण नवरात्र संपल्यानंतर परत एकदा पुन्हा एकदा येऊन देवीचं दर्शन नक्की घेऊ. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.